ऑगस्ट महिन्यातील आजचा पहिला दिवस एक मोठी आनंदाची बातमी घेऊन आला आहे. तेल कंपन्यांच्या माहितीनुसार आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती मोठ्या प्रमाणात कमी करण्यात आल्या आहेत. तेल विपणन कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी एलपीजी गॅसच्या किमती जाहीर करत असतात. यामध्ये कधी गॅस सिलेंडरचे भाव कमी तर कधी जास्त होतात. यावेळी मात्र गॅस सिलेंडरच्या किमती अपेक्षेप्रमाणे कमी झाल्या आहेत. किती झाले आता एलपीजी गॅस सिलेंडरचे भाव? एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तेल विपणन कंपन्यांनी एकोणीस किलोच्या व्यावसायिक एलपीजी सिलेंडरच्या किमतीत तेहतीस पॉईंट पन्नास रुपयांनी पन्नास रुपयांची कपात केली आहे. या कपातीमुळे सामान्य माणसाला मोठा दिलासा मिळाला आहे. दिल्लीत आता व्यावसायिक सिलेंडरची किंमत सोळाशे एकतीस पॉईंट पन्नास रुपये झाली आहे, जी आधी सोळाशे पासष्ट रुपये होती. प्रमुख शहरांमधील व्यावसायिक सिलेंडरचे नवीन दर एकोणीस किलो. दिल्ली रुपये सोळाशे एकतीस पॉईंट पन्नास, मुंबई पंधराशे त्र्याऐंशी पॉईंट झिरो झिरो, कोलकाता रुपये सतरा पस्तीस सतराशे पस्तीस पॉईंट पन्नास, चेन्नई रुपये सतराशे नव्वद पॉईंट झिरो झिरो. जुलैमध्येही घटले होते दर. जुलै महिन्यातही व्यावसायिक एलपीजी सिलेंडरच्या दरात साठ रुपयांची कपात झाली होती. हे नवे दर आजपासून एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून लागू झाले आहेत. घरगुती एलपीजी सिलेंडरच्या दरात बदल झाला का? चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती एलपीजी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. इंडियन ऑइलने दिलेल्या माहितीनुसार एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशभरातील चौदा पॉईंट दोन किलो घरगुती सिलेंडर दर खालीलप्रमाणे आहेत. दिल्ली आठशे त्रेपन्न रुपये, मुंबई आठशे बावन्न पॉईंट पन्नास रुपये, पुणे रुपये आठशे छप्पन पॉईंट झिरो झिरो, गुरुग्राम रुपये आठशे एकसष्ट पॉईंट पन्नास, अहमदाबाद रुपये आठशे साठ पॉईंट झिरो झिरो, जयपूर जयपूर आठशे छप्पन पॉईंट पन्नास, पटना रुपये नऊशे बेचाळीस पॉईंट पन्नास, आग्रा रुपये आठशे पासष्ट पॉईंट पन्नास, मेरठ रुपये आठशे साठ पॉईंट झिरो झिरो, गाझियाबाद रुपये आठ आठशे पन्नास पॉईंट पन्नास, इंदोर रुपये आठशे एक्क्याऐंशी पॉईंट झिरो झिरो, भोपाळ रुपये आठशे अठ्ठावन्न पॉईंट पन्नास, लुधियाना रुपये आठशे ऐंशी पॉईंट झिरो झिरो, वाराणसी रुपये नऊशे सोळा पॉईंट पन्नास, लखनौ रुपये आठशे नव्वद पॉईंट पन्नास, हैदराबाद रुपये नऊशे पाच पॉईंट झिरो झिरो, बेंगळुरू रुपये आठशे पंचावन्न पॉईंट पन्नास. घरगुती आणि व्यावसायिक सिलेंडरमध्ये फरक काय? घरगुती सिलेंडर. घरगुती एल पी जी सिलेंडरचा वापर एल पी जी किंमत. घरगुती सिलेंडरचा आकार साधारणपणे चौदा पॉईंट दोन किलो असतो. तो घरी स्वयंपाक करण्यासाठी गॅस हीटरमध्ये आणि ग्रामीण भागात प्रकाश योजनांसाठी एल पी जी दिव्यांमध्ये वापरला जातो. घरगुती एल पी जी सिलेंडरवर सरकारकडून अनुदान दिले जाते, ज्यामुळे त्याची किंमत कमी होते. घरगुती सिलेंडरसाठी सुरक्षा मानके वेगळी आहेत आणि ती घरगुती उपकरणांसह सुरक्षितपणे वापरली जातात. घरगुती L P G cylinder gas agency आणि डीलर्सकडून सहज उपलब्ध होते आणि ग्राहकां ग्राहक घरी बसून ते ऑर्डर करू शकतो. घरगुती cylinder booking online, gas एजन्सीद्वारे किंवा मोबाईल ॲपद्वारे करता येते. व्यावसायिक सिलेंडर. व्यावसायिक गॅस सिलेंडर साधारण एकोणीस किलो एकोणीस किलोचा असतो. हा सिलेंडर व्यावसायिक कारणांसाठी वापरता येतो. व्यावसायिक कामासाठी म्हणजेच हॉटेल, मेस आणि विविध मिष्ठान्न आणि खाद्यपदार्थाच्या दुकानात हा सिलेंडर वापरला जातो. व्यावसायिक कामासाठी घरगुती सिलेंडर वापराय वापरण्यास बंदी आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.